अरे प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। बात करो, बात करो, बात करो, बात तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी।
बात अरे छत्री पकड़ रे.
तो तुमको करनी होगी। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अराजकाचा येत नाही, अराजकाचा येत नाही. आवाज दो, आवाज दो. अरे आवाज दो, अरे आवाज दो. हमारी युनियन, हमारी ताकत, हमारी युनियन, हमारी ताकत. कृती समितीचा, कृती समिती.
तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में. अरे असं कसं मध्ये गेलं तर त्याची संघटना पाहून त्याला कामावून कमी केलं जाईल का? कोणालाही त्याची संघटना आणि कोण कोण आहेत हे पाहून त्याचं काही केलं जाणार नाही आहे. मित्रांनो, सगळ्यांना एकाच कायद्याने पाहिलं जाणार, एकाच नियमाने पाहिलं जाणार. पॉंडिचेरी बघा, काय अवस्था होते तिथे. आणि आज आपल्याकडे मित्रांनो बेचाळीसीकरण झालेलं होतं. बेचाळीसीकरणामध्ये जे आहे कामगार पूर्ण तिथे फ्रँचायझी झाले, कारण ते फ्रँचायझी जे आहेत ते आपले कर्मचारी. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, गाना लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, पेचिस लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, पेचिस लेके हल्ला बोल, हल्ला बोल.
संपूर्ण देशभरामध्ये ज्या कामगार संघटना आहे, आज एक दिवसाच्या देशव्यापी संपावर आहेत. त्याला अनुषंगून राज्यभरातील सुद्धा सर्व कर्मचारी संपावर आहेत. यामध्ये प्रमुख सहा संघटनाची कृती समिती आहे आणि त्याच्यामार्फत आज राज्यव्यापी संप संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेला आहे. याचं एक प्रमुख कारण आहे की या राज्यातील जे विद्युत वितरण कंपनी आहे, ते फ्रँचायझीला देण्याचं धोरण या राज्य सरकारचं आहे आणि बरेचसे जे टेंडर्स आहेत त्यांनी फ्लोट केलेले आहेत. याच्या अगोदर सुद्धा आम्ही 2023 मध्ये प्रचंड मोर्चा नागपूर येथे काढला होता. त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री जे आता आहेत फडणवीस साहेबांनी सांगितलं की विद्युत वितरण कंपनीचं कुठलंही खाजगीकरण होणार नाही. परंतु ते आता त्यांची भाषा बदललेली आणि ते सगळं विद्युत वितरण कंपनीला भांडवलदार वर्गाला विकण्याचं त्यांचं कट कारस्थान आहे. या विरोधामध्ये आम्ही हा संप आयोजित केलेला आहे.